हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या 6 जुलैला वार आहे रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू जगाचा कारभार हा भगवान शिवांच्या हाती सोपवून ते योगनिद्रेमध्ये जातात आणि या दिवसापासूनच चातुर्मास हा सुरू होतो. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला अनन्यसाधारण महत्व आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या विठ्ठलाच्या दर्शनाला अनेक वारकरी पायी जातात. सुमारे 100 वर्षापासून वारीची परंपरा अविरत चालू आहे. आपल्या लाडक्या विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूवरून तुकारामांची आणि त्र्यंबकेश्वरवरून निवृत्तीनाथांची आणि पैठणवरून एकनाथांची, उत्तर भारतातून संत कबीरांची पालखी येत असते. तर या पालखीबरोबरच रिंगण नावाचा अतिशय महत्त्वाचा सोहळा सुद्धा पार पडला जातो. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्यासोबतच अनेक गोष्टींची विशेष काळजी घेतली जाते, कारण या दिवशी वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी अनेक कामे करण्यास सक्त मनाई आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. तर 6 जुलैला आषाढी एकादशी आहे. तर या एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा करू नका ही 5 कामं, नाहीतर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल, संकट अडचणींना सामोरं जावं लागेल. तर अशी कोणती 5 कामं आहेत जी आपल्याला आषाढी एकादशीला चुकून सुद्धा अजिबात करायची नाहीयेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आषाढी एकादशीचं महत्त्व हे खूप मोठं आहे आणि या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण व्रत करत असतात आणि हे व्रत करत असताना काही महत्त्वाचे नियम पाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या महत्त्वाच्या नियमांचं पालन तुम्हाला आवर्जून करायचं आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करताना किंवा विठ्ठलाची पूजा करताना चुकून सुद्धा काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे परिधान करू नका. सोबतच घरातील लहान मुलांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी तामसिक पदार्थांपासून दूर राहावं. आता तामसिक पदार्थ कोणते आहेत तर त्यामध्ये कांदा, लसूण, त्याचबरोबर मांसाहार, शिळे अन्न या पदार्थांपासून तुम्हाला आवर्जून दूर राहायचं आहे. कारण आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान श्री हरिविष्णूंचा चरणी लीन होण्यासाठी असतो आणि म्हणून या दिवशी यासारखे पदार्थ जे आहेत तर त्यांचं सेवन हे केलं जात नाही.
या दिवशी जर तामसिक पदार्थांचं सेवन जर आपण केलं तर आपण जी काही विठ्ठलाची सेवा करत असतो, भगवान विष्णूंची सेवा करत असतो, तर त्यामध्ये आपलं मन जे आहे तर ते लागत नाही, आपलं मन विचलित होत असतं आणि त्यामुळे आपल्याला व्रताचं किंवा सेवेचं कुठलंच फळ हे प्राप्त होत नाही. तसेच प्रत्येक व्यक्तीमध्ये एक देव असतो आणि म्हणून या आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाचाही चुकून सुद्धा अपमान करू नका, कोणावरती ओरडून बोलू नका, त्यामुळे सुद्धा आपल्याला व्रताचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. कारण आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की जो व्यक्ती या दिवशी क्रोध करतो त्या व्यक्तीवर भगवान विष्णूंची कृपाही होत नाही आणि म्हणूनच या दिवशी त्या व्यक्तीने व्रत करून कितीही सेवा केली पण एखाद्या व्यक्तीवर ते त्याने क्रोध केला तर त्या सेवेचं किंवा त्या व्रताचं त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचं शुभ फळ हे प्राप्त होत नाही. तसेच आषाढी एकादशीच्या दिवशी गादीवरती बेडवरती झोपू नये असं सुद्धा म्हटलं जातं. हा अतिशय महत्त्वाचा नियम या आषाढी एकादशीला पाळला जातो, त्यामुळे या दिवशी आपण खालीच अंथरूण टाकून त्यावरती झोपावं. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तांदळाचं सेवन करू नका. या दिवशी तुम्हाला व्रत असणार आहे, त्यामुळे तुम्ही तांदळाचं सेवन करणार नाही. पण ज्यांना व्रत नाही त्यांनी सुद्धा या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण तांदळाचं सेवन हे अजिबात करू नका. किंवा तांदळापासून बनवलेले पदार्थ जसं की पापड असेल किंवा खीर असेल किंवा इतर कोणतेही तांदळाचे पदार्थ असतील तर त्याचं सेवन हे अजिबात करू नका. फक्त आषाढी एकादशीलाच नाही तर महिन्यातील प्रत्येक एकादशीला हा नियम पाळला जातो. त्यामुळे आपल्याला आवर्जून ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे अनेक उपाय केले जातात, कारण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे उपाय हे अतिशय प्रभावी ठरतात आणि त्यामुळे आषाढी एकादशीला तुळशीच्या पानांचे अनेक उपाय हे केले जातात. या उपायांचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होतं असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं जातं आणि म्हणूनच या दिवशी अनेक तुळशीच्या पानांचे उपाय हे प्रत्येक व्यक्ती आवर्जून करत असते. पण हे तुळशीच्या पानांचे उपाय करताना तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट इकडे लक्षात ठेवायची आहे की या दिवशी चुकूनही तुळशीची पानं तोडू नका. या दिवशी माता लक्ष्मी म्हणजेच माता तुळशी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. त्या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत म्हणून तुम्हाला या दिवशी चुकूनही तुळशीची पानं जी आहेत तर ती तोडायची नाहीयेत. जर तुम्हाला या दिवशी तुळशीच्या संबंधित काही जर उपाय करायचे असतील तर पानाच्या संबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं ही तोडून ठेवा, म्हणजेच दशमीलाच तुम्हाला ही पानं तोडून ठेवायची आहेत. जर ते तुम्हाला शक्य नाही झालं तर तुळशीजवळ खाली गळून पडलेली पानं जी असतात किंवा आदल्या दिवशी तुम्ही काही पूजेमध्ये पानं ठेवलेली असतील तर ती सुद्धा धुवून तुम्ही पुन्हा एकदा पूजेमध्ये वापरू शकता. पण चुकून सुद्धा तुळशीची पानं या दिवशी तुम्ही तोडू नका. एक वेळ तुम्ही तुळशीच्या पानांचा उपाय नाही केला तरीही चालेल, पण तुळशीची पानं या दिवशी अजिबात तोडली जात नाहीत. त्याचबरोबर हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी चुकूनही कोणत्याही झाडाची पानं किंवा फांद्या ज्या आहेत तर त्या तोडू नयेत असं सुद्धा म्हटलं जातं.
पण या दिवशी तुम्हाला या झाडाच्या संबंधित काही उपाय करायचे असतील तर तुम्ही त्या झाडाची क्षमा याचना करून त्या झाडाची पानं किंवा फांदीही तोडू शकता, पण तुळशीची पानं तोडू नका. इतर झाडांची पानं जी आहेत तर ती तुम्ही या दिवशी तोडू शकता. पण आषाढी एकादशीच्या दिवशी कोणाशीही वाईट तुम्हाला बोलायचं नाहीये, कोणतेही वाईट विचार मनामध्ये आणू नका, तसेच कोणाशीही खोटं सुद्धा बोलू नका. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी चुकूनही तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशीच्या रूपामध्ये माता लक्ष्मी वास करत असते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर देवशयनी एकादशीला म्हणजेच आषाढी एकादशीला ब्रह्मचर्य पाळावं. या दिवशी भगवंतांच्या भक्तीत तल्लीन होऊन या विठ्ठलाच्या मंत्राचा जास्तीत जास्त जप करावा. तर ही काही महत्त्वाची कामं आहेत तर ती तुम्हाला चुकूनही आषाढी एकादशीला करायची नाहीयेत आणि सांगितलेले नियम तुम्हाला आवर्जून या दिवशी पाळायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला पण प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ हा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये मित्र परिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.